नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मसाला मटारची अगदी झटपट अशी रेसिपी बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती पॅन ठेवलेले आहे. या पॅनमध्ये आपल्याला साधारण एक ते दोन चमचे तेल ओतायचे. तेल गरम झाल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे. त्यानंतर इथे मी एक ते दोन उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या आपल्याला यामध्ये छान परतून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आता इथे मी एक चमचा धनापूड घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा जिरापूड घालायची आहे. इथे मी जिरापूड भाजलेली घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहे. आता हे सर्व मसाले परतून घ्यायचे. साधारण एक ते दोन मिनिटभर आता हे परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला टॅमॅटोची प्युरी घालायची आहे. इथे मी तीन टॅमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. मध्यम आकाराचे मी तीन टॅमॅटो घेतले होते. आता ही प्युरी आपल्याला यामध्ये मसाल्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. टॅमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आता आपण हे परतून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही बघू शकता या मसाल्यामध्ये आपला टॅमॅटो छान असा एकजीव झालेला आहे आणि साईडला बघा तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला आपण इथे फ्रेश मटार घालायचे आहे. इथे मी अर्धी वाटी मटार घेतले होते. आता हे मटार या मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचे. आता हे साधारण दोन ते तीन मिनिटभर आपण याला अशाच पद्धतीने परतून घेऊया. आता इथे आपल्या टॅमॅटोचं मिक्सरमध्ये जे थोडंसं पेस्ट उरली होती त्यामध्ये मी पाणी घातलेले आहे आणि ती पेस्ट मी आता यामध्ये ओतलेली आहे. आणि आपल्याला जितपत ह्याची ग्रेव्ही करायची तितपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. साधारण मी इथे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि जोपर्यंत आपले मटार वाफले जात नाही तोपर्यंत आता आपण याला शिजवून घ्यायचे. आणि ते तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीला खूप सुंदर असा तवंग सुटलेला आहे आणि इथे आपले मटारसुद्धा छान वाफलेले आहेत. जवळजवळ इथे मला दहा मिनटं लागलेले आहेत आणि दहा मिनिटांमध्ये आपले हे मटार छान असे वाफले गेलेत. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि फ्रेश अशी कोथिंबीर घातलेली आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला मटार मसाला तयार आहे. खूप टेस्टी होतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.